नमस्कार मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये शाळापूर्व तयारी अभियान अंतर्गत शाळापूर्व तयारी पहिला मेळावा जो आहे तो शाळा स्तरावर झालेला आहे आणि आता आपणाला त्या मेळाव्याची जी माहिती आहे ते शासनाकडून दिलेल्या लिंकवर भरायची आहे. तर मित्रांनो, शासन स्तरावरून एक लिंक देण्यात आलेली आहे आणि त्या लिंकवर आपल्याला ती संपूर्ण माहिती भरायची आहे. तर ती कशी भरायची याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे. शाळापूर्व तयारी मेळावा मेळाव्याची माहिती आपण दिलेल्या लिंकवर कशी भरायची याचा लाईव्ह डेमो जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्याला एक लिंक दिसत असेल आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक दिलेली आहे. तर लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन इंटरफेस उघडणार आहे अशा पद्धतीचा. तर बघा, आता हे सर्च होत आहे. तर अशा पद्धतीचा एक इंटरफेस उघडणार आहे, एक लिंक ओपन होणार आहे आणि आपल्याला या लिंकवर माहिती भरायची आहे. तर सुरुवातीला मित्रांनो बघा, तिथे आपल्याला शाळापूर्व तयारी अभियान सरकारी संस्था असं काहीतरी लिहिलेलं आहे आणि खाली आपल्याला तिथे मोबाईल क्रमांक आणि आपलं नाव टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर बघा, मी तिथे माझा मोबाईल क्रमांक टाकून घेत आहे आणि खाली तिथे नाव लिहून घेणार आहे आणि त्याच्या खाली एक पिवळ्या रंगामध्ये लॉग इनचं बटन आहे, त्यावर क्लिक करून घेणार आहे. तर आता मी मोबाईल क्रमांक आणि माझं नाव टाकून घेतलेलं आहे, खाली लॉग इनचं बटन आहे, त्यावर क्लिक करून घेणार आहे. क्लिक केल्याबरोबर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. ती लिंक जी आहे ती ओपन होणार आहे. तर बघा, आता ते ओपन झालेलं आहे. अशा पद्धतीचे ते टॅब दिसणार आहे आपल्याला. तर मित्रांनो बघा, एकूण 5 टॅब असणार आहे. प्रथमचं हे ॲप आहे, तर यावर आपल्याला ती माहिती भरून घ्यायची आहे आपल्या मेळाव्याची. तर सध्या आपल्याला मेळाव्याचीच माहिती भरायची आहे तिथे. तर बघा, इथे एकूण आपल्याला 5 टॅब दिसणार आहे. सुरुवातीपासून जर आपण बघितलं तर बघा, प्रशिक्षणासंदर्भात पहिली टॅब असणार आहे. त्यानंतर मेळावा संदर्भातील डेटा जो आहे ते दुसरी टॅब असणार आहे. खाली खाली जर आपण आलो तर पुन्हा तिथे काही टॅब दिसणार आहे. तर मेळावा संदर्भात जे डेटा अशी जे टॅब आहे तिथे आपल्याला आपल्या मेळाव्याची माहिती भरायची आहे. तर बघा, प्रशिक्षणासंदर्भातला डेटा, मेळाव्याचा डेटा, त्यानंतर कार्यक्रम भेट, जे भेटीला आले होते त्यांनी ते भरणार आहे ती लिंक. तर वेगवेगळे तिथे टॅब आहे, त्या संबंधित ते जे अधिकारी आहे किंवा कर्मचारी आहे ते भरणार आहे. आपल्याला मेळावा संदर्भातील डेटा याच्यावर क्लिक करून समोर जायचं आहे. तर बघा, त्यावर क्लिक केल्यानंतर मेळावा क्रमांक 1 संदर्भातील डेटा आणि मेळावा क्रमांक 2 संदर्भातील डेटा आहे, कारण आपले 2 मेळावे होणार आहे. तर पहिल्या मेळाव्याची माहिती आपल्याला भरायची आहे, कारण पहिला मेळावा आपला झालेला आहे. तर बघा, मेळावा क्रमांक 1 यावर आपण क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर एक नवीन इंटरफेस येणार आहे. काही माहिती तिथे भरलेली असणार आहे, जसं आपला जिल्हा, तालुका, आपलं केंद्र आणि आपली जी शाळा आहे त्याचं नाव आपल्याला तिथे ॲटोमॅटिक दिसणार आहे. ते अगोदरच तिथे बाय डिफॉल्ट येणार आहे. तर तिथे आपल्याला काहीच करायचं नाही, ते आपोआपच येणार आहे. फक्त आपल्याला मेळाव्याची जी माहिती आहे, एक फॉर्मॅट आपल्याला दिलेला असेल, त्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला ते तयार करून ठेवायची आहे आणि ती माहिती इथे भरायची आहे. अगदी सोपी माहिती आहे मित्रांनो आणि अगदी कमी माहिती आहे. एकूण मुले, एकूण स्वयंसेवक, त्यानंतर एकूण शिक्षक, एकूण अंगणवाडी सेविका, शासकीय अधिकारी, इतर, एकूण पालक अशी माहिती आहे आणि ती माहिती आपल्याला तिथे टाकून घ्यायची आहे. संपूर्ण ते आकडे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला फॉर्मॅटसुद्धा दिलेला असेल, तो फॉर्मॅट आपल्याजवळ जर असला तर आपल्याला भरताना ते अगदी सोपं होणार आहे. तर बघा, आता मी माझा डेटा माझ्याकडे तयारच आहे, माझं फॉर्मॅट माझ्याकडे तयारच आहे. तर मी ती माहिती जी आहे, जो मेळावा मी घेतलेला आहे, त्या मेळाव्याची माहिती मी आता इथे भरून घेत आहे. तर बघा, पूर्ण माहिती भरल्यानंतर तिथे टोटल येणार आहे खाली. तर अशा पद्धतीने अतिशय सोपी माहिती आहे, अगदी थोडक्यामध्ये आपलं ते भरून होणार आहे. तर मी आता पूर्ण माहिती भरलेली आहे आणि खाली बघा मित्रांनो, क्लोज आणि सबमिटचं एक बटन आहे. तर सबमिटच्या बटनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे सिम्पली. तर बघा, आता मी माहिती भरून माझी झालेली आहे, मी सबमिट करून घेतो. सबमिट केल्याबरोबर तिथे ती जी माहिती आहे ते सेव्ह होणार आहे. तर बघा, सक्सेस म्हणून आलेला आहे, पटकनच ते जाणार आहे, स्क्रीनशॉट काढायला वेळच नाही मिळाला आहे. तर मित्रांनो बघा, आपला डेटा भरला गेलेला आहे. आपण या मेळाव्याची जी माहिती आहे ती भरलेली आहे. ती पाहण्यासाठी पुन्हा आपण त्याच टॅबवर क्लिक करणार आहोत. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर बघा, मेळावा क्रमांक 1 यावर क्लिक केल्यानंतर आपण जे माहिती भरलेली होती खाली मेळाव्याची, ती संपूर्ण माहिती आपल्याला दिसत आहे भरलेली. म्हणजे याचा अर्थ असा की आपली जी माहिती आहे ती भरल्या गेलेली आहे. तर अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला ती माहिती जी आहे ती भरता येणार आहे मोबाईलवरून, अगदी सहजपणे हे काम होणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला शाळापूर्व तयारी अभियान अंतर्गत शाळा स्तरावर जो शाळापूर्व तयारी मेळावा जो घ्यायचा होता, पहिला मेळावा, तो संपन्न झालेला आहे आणि त्याची माहिती आता ऑनलाईन आपल्याला शासन स्तरावरून शिक्षण विभागाकडून जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर भरायची आहे. तर ती कशी भरायची याचा लाईव्ह डेमो आपण बघितलेला आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला भरता येणार आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात जे लिंक आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन आपण क्लिक केला तरी आपण सरळ या लिंकवर येऊ शकता, या इंटरफेसवर येऊ शकता. आणि या संदर्भात जो फॉर्मॅट आहे, ज्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला माहिती तयार करायची आहे, तो सुद्धा फॉर्मॅट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.